भुसावळ येथील संतोष बारसे, सुनील राखुंडे खून प्रकरणातील एका संशयित आरोपी जेरबंद करण्यात आला आहे. या संदर्भातील माहिती अशी की काल रात्री 9:30च्या सुमारास शहरातील जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिराच्या समोर कारमधून प्रवास करणाऱ्या संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्यावर हल्लेखोरांनी बेछूट गोळीबार करून त्यांचा जीव घेतला. या प्रकरणी काल रात्री उशिरा शहर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्यात आला होता. यात 11 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यात राजू भागवत सूर्यवंशी याच्यासह काही जणांचा समावेश होता, असे फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान आरोपी हे साक्री पोलीस स्थानकाच्या अंतर्गत असलेल्या दहिवद गावातील एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार कारवाई करून आरोपींचा पाठलाग करून राजू सूर्यवंशी यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक करीत आहेत.